नमस्कार. आज आपण राजमाता अहिल्यामाता होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती आपण साजरी करत आहोत आणि पुढील वर्षी जे त्रिशतकीय जयंती आपण त्रिशतकीय जयंती आपण साजरी करणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहतो की राजमाता अहिल्यामाता होळकर यांचं कार्य पाहण्या अगोदर आपणास या ठिकाणी जगामध्ये अनेक राजा राजे होऊन गेले, राण्या होऊन गेल्या, त्यांची ओळख रा, राण्यांची ओळख त्यांच्या राजावरून होती, परंतु राजमाता अहिल्यामाता होळकर यांची ओळख स्वतःच्या कर्तृत्वावर एकोणतीस वर्ष एक राज्य भारत देशामध्ये माळवा प्रांतावर केलं आणि जगात एक आदर्श निर्माण करून देणारी एक महान स्त्री राजकर्ती म्हणून जगात परिचित आहे. राजमाता अहिल्यामाता होळकर यांच्या जीवन कार्याचा विचार करताना सर्वप्रथम त्यांचा चौंडीचा विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शिंदे घराण्यात मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे ह्या पाटील घराण्यामध्ये राजमाता अहिल्यामाता होळकर यांचा जन्म त्या ठिकाणी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी या ठिकाणी झालेला आहे. मग या ठिकाणी त्यांना दोन बंधू सुद्धा होती. त्या बंधूच्या बरोबर त्यांना शिक्षणाचं संधी त्या ठिकाणी मानकोजी यांनी दिलेली होती. मग त्यांना त्या ठिकाणी वाचन, शिक्षण, त्याचबरोबर त्या गावचं जे पाटीलकी होती त्या पाटीलकीचा व्यवहार कसा कार कारभार चालतो या विषयीचं ज्ञान त्यांना त्या ठिकाणी मुलाप्रमाणे त्या ठिकाणी दिलेलं होतं. आणि मग हे करत असताना ते मल्हाररावजी होळकर जे होते, मल्हारराव माळव्याचे प्रमुख किंवा सुभेदार जे होते, हे सुभेदार पुण्याकडे जात असताना चौंडी या ठिकाणी नेहमीप्रमाणे भेट देत असायचे आणि मग त्यांची नजर या नऊ वर्षाच्या अहिल्यावरती पडली होती. आणि मग त्यांनी मालोजी आपलं सॉरी मालोजी किंवा मानकोजी शिंदे यांना मागणी घातली लग्नाची. त्यांच्या मुलगा जो होता त्यांचा खंडेराव हा तेरा वर्षाचा मुलगा, त्याच्यासाठी ही मागणी त्यांनी घातलेली होती. आणि मग त्यांनी न काही विचार करता ही अत्यंत अशी तल्लक बुद्धीची अहिल्या ही होळकरांची सून झाली आणि हा विवाह प्रसिद्ध पुणे येथील शनिवारवाड्यात संपन्न झाला. मग शिंदेची ही होळकरीण किंवा होळकर घराण्याची एक एक प्रशासकीय घराण्यामध्ये ती गेली आणि तिथं सुद्धा त्या ठिकाणी इंदोरच्या घराण्यामध्ये जाऊन, होळकरांच्या घराण्यामध्ये जाऊन अतिशय तल्लक बुद्धीनं तिनं कार्य केलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी मल्हारराव होळकर हे त्यांचे पहिले गुरु मानले जातात, कारण मल्हारराव होळकरांनी अहिल्याला खंडोजी बरोबर शिक्षण द्यायचा, दोघांनाही बरोबरीचं शिक्षण दिलेलं होतं. मग त्या ठिकाणी स्वतःचा कारभार, इतिहास, भूगोल, गणित यासारख्या विषयांबरोबरच संस्थानाचा कारभार कशा पद्धतीने चालतो, कारकुनी पेशा कसा करायचा, सैनिकी सैनिकी व्यवस्था कशी चालवायची, त्याचबरोबर घोडेस्वारी, त्यानंतर दानपट्टा, तलवारबाजी, जे काही सैनिकी शिक्षण होतं ते सर्व अहिल्यांना त्या ठिकाणी मल्हारराव होळकरांनी दिलं. आणि प्रशासकीय ज्ञानाचा विचार करत असताना त्यांच्या सासूबाई गौतमी बाई ह्या होत्या आणि गौतमी बाईंनी सुद्धा त्या त्यांना सगळ्या त्यांची जी खाजगी संपत्ती होती त्याच्या त्या प्रमुख होत्या आणि त्या खाजगी संपत्तीचा वारस आता अहिल्याच राहणार आहे, म्हणून त्यांना खाजगी संपत्तीचा व्यवहार कसा करायचा आणि त्याचबरोबर सरकारी दौलतीचा व्यवहार कसा चालायचा त्याचं शिक्षण त्या ठिकाणी त्यांना गुरूंबरोबर शिक्षकांप्रमाणेच गौतमाबाई आणि मल्हाररावांनी दिलेलं होतं. अशा प्रकारचं प्रशासकीय ज्ञान संपन्न करत असताना अहिल्यावरती जबाबदारी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आलेली होती. मग खंडेराव हा शूरवीर लढवय्य पती त्यांना त्या ठिकाणी मिळालेला होता, परंतु इतिहासामध्ये त्याची ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांची बदनामी त्या ठिकाणी इतिहासकारांनी घडून आणली, तशाच पद्धतीचं बाबतीत खंडेराव खंडेरावाच्या बाबतीत त्याच पद्धतीने बदनामी त्या ठिकाणी करण्यात आली होती. परंतु हा शूर पती त्या ठिकाणी कुंभेरीच्या लढाईमध्ये, जाटांबरोबरच्या कुंभेरीच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी तोफेचा गोळा लागून धारातीर्थी वीर मरण त्यांना प्राप्त झालं. हे असताना अहिल्या अहिल्यामाई त्या लढाईमध्ये सामील झालेल्या होत्या. त्यांची व्यवस्था, सैन्याची व्यवस्था त्या करत होत्या, दारुगोळ्याची व्यवस्था त्या करत होत्या, त्याचबरोबर स्वतः सैन्यातली जखमी लोकांची सेवा त्या करत होत्या आणि प्रत्यक्षदर्शनी त्या तिथं हजर असायच्या. मल्हारराव होळकर स्वारीवर जाताना मुलगा आणि सुनेला बरोबर घेऊन जात असायचं आणि अहिल्या ही सर्व काही व्यवस्था त्या ठिकाणी करायची. अशा पद्धतीचं प्रशासकीय ज्ञान त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं होतं आणि खऱ्या अर्थानं प्रशासकीय प्रशासकीय व्यवस्थेला त्या ठिकाणी सुरुवात झाली असेल तर ती खंडेरावाच्या मृत्यूनंतर झाली. कारण ज्या वेळेस त्या सती जाण्यापासून मल्हाररावांनी त्यांना त्या ठिकाणी काय केलेलं होतं की सती जाऊ नको, प्रवृत्त त्या ठिकाणी प्रवृत्त केलं आणि सती जाण्यापासून त्यांना रोखलं. आणि मग रोखल्यानंतर एक त्या काळातलं एक सामाजिक क्रांतीचं एक महत्वाचं पाऊल अहिल्यामाईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. सती जाण्यापेक्षा श्वेत वस्त्र परिधान करून लोकांची सेवा करून सत्ता सत्तेचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी कल्याणासाठी करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी धाडस दाखवलं. आणि आणि त्यांनी सांगितलं किंवा मल्हारराव ज्या म्हणत होते किंवा आज माझा आज अहिल्या मेली आणि खंडोबा जीव खंडोजी जिवंत आहे हे त्या ठिकाणी मानलं आणि तिथून पुढे त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रशासकीय कार्याला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता.
की मल्हारराव होळकर अनेक लढायात गुंतायचे. मल्हारराव होळकर लढायात गुंतत असताना बाकीचा इंदोरचा कारभार, माळव्याचा कारभार राजमाता अहिल्यामाता होळकर त्या पाहत होत्या. त्यांना सैन्य कमी पडत असेल तर सैन्याच्या तुकड्या त्या ठिकाणी पाठवायच्या, त्याचबरोबर दारुगोळा तयार करून पाठवायचा, त्याचबरोबर पत्रव्यवहार त्या ठिकाणी चांगला होता, त्यांना शिक्षण दिलेलं होतं किंवा पत्रव्यवहार कशा पद्धतीने करायचे यावरून त्या काळामध्ये सून आणि सासरा यांच्या नात्यातला आपल्याला नातं कसं होतं हे आपल्याला उल्लेखनीय आज सुद्धा पाहायला मिळतं. होळकर इंदोरला त्या ठिकाणी त्यांच्या दरबारामध्ये उपलब्ध साहित्य आज सुद्धा पत्रव्यवहाराचं असलेलं आपल्याला दिसतं. यावरून अहिल्यावरती किती विश्वास मल्हाररावने टाकलेला होता हे त्या माध्यमातून आपल्याला पाहायला. ते प्रशासकीय ज्ञानाचे बारकावे त्या ठिकाणी शिकलेले होते. त्यानंतर त्या ठिकाणी खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्यांच्या सासूबाई गौतमीबाईचा मृत्यू झाला. गौतमीबाईचा मृत्यू झाल्यानंतर मल्हारराव होळकरांचा मृत्यू झाला आणि मल्हाररावांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना जी दोन मुलं होती, एक मालोजी आणि दुसरी मुक्ता. मग मालोजी या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना वस्त्र आणली पेशव्यांकडून आणि प्रत्यक्ष कारभार हा राज्य कारभार खऱ्या अर्थानं मल्हारराव मृत्यूनंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारभार पाहायला ह्याच त्या ठिकाणी होत्या. त्यांनी प्रशासकीय कारभार त्या ठिकाणी पाहिले पाहत होत्या. असं या ठिकाणी करत असताना माल जास्त दिवस पुन्हा दुःखाचा डोंगर हे अहिल्या मातेंवरती त्या ठिकाणी पडलेला असायचा किंवा दुःखाचा डोंगरावर मात करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी हे काम केलेलं होतं. आता बघा, अहिल्या मातेचं जीवन म्हणजे काय आहे की अहिल्या देवींचे जीवन म्हणजे भीषण दुःखाचा अथांग महासागर आहे. त्या अथांग त्यांच्या आयुष्यामध्ये नात्यातली रक्तातली सत्तावीस मृत्यू त्या ठिकाणी त्यांनी पाहिले. आणि मग प्रश्न आला किंवा मालोजी एक आजारानं त्या ठिकाणी वारला, एक दीड वर्षाचा कारभार त्या ठिकाणी त्यांनी पाहिला. त्यानंतर मग वस्त्राची किंवा सुभेदाराची सूत्र कुणाकडे द्यायची हा प्रश्न त्या ठिकाणी आला. मग धूर्त अशा पेशव्यांनी त्या ठिकाणी त्यांना दत्तक घ्यायचं सुचवलं, पण दत्तक घेत असताना त्यांनी आट टाकली किंवा आमच्या किंवा आमच्याच व्यवस्थित मधला किंवा व्यवस्थेमधला एखादा पुत्र दत्तक घ्यावा आणि त्याच्या नावाने तुम्ही तीर्थयात्रेला जावं. अहिल्या माता ताडकन त्या गंगोबा, त्यांचा जो गंगो गंगोबा तात्या होता चंद्रचूड, त्या ठिकाणी त्याला खडसावलं आणि मग त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मालेरावाच्या दुःखामध्ये त्या ठिकाणी दुःखात असताना चुकून या गंगोबा तात्यांनी जे त्यांच्या कार्यामध्ये मल्हारराव पासून ते कार्य कारकुनीचं काम, फडणवीसीचं काम करत होते, त्या ठिकाणी त्यांनी ती हरामखोरी केली. म्हणजे हरामखोरी कशा पद्धतीची केली, त्याच्या गुप्तहेरा माध्यमातून की जे अटकेपार मल्हारराव बरोबर अटकेपार झेंडा फडकवणारे राघोबा राघोबा पेशवे होते. त्यांना गुप्तपत्र लिहून त्यांनी सांगितलं, बाई दुःखात आहे, ती अबला आहे, तिची संपत्ती किंवा तिचं राज्य हे आपल्याला हडप करायचं आहे, तुम्ही त्या ठिकाणी या, मी तुम्हाला आतून मदत करतो, माझे लोक तुम्हाला मदत करतील. परंतु अहिल्या मातेचं गुप्तहेर खातं इतकं, प्रशासकीय खातं इतकं सुंदर होतं की त्या ठिकाणी त्यांनी गुप्तहेराच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही कारवाया चालल्या होत्या त्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलं. मग पन्नास हजाराची फौज घेऊन जेव्हा <coughs> राघोबा पेशवे माळव्यावरती किंवा इंदोर इंदोरच्या संस्थानावरती चालून आले तेव्हा शिप्रा नदीच्या काठी त्यांनी असं दमदार पत्र लिहिलं. सगळ्या मराठा सरदारांना त्या ठिकाणी त्यांनी आपल्या बाजूने वळवलं. मग शिंदे असतील त्या ठिकाणी, दाभाडे असतील, गायकवाड असतील, पवार असतील, भोसले असतील, सगळ्या मराठा सरदारांना त्या ठिकाणी त्यांनी आपल्याकडे वळवलं. आज आज माझ्यावर वेळ आला, उद्या तुमच्यावर वेळ येईल. पेशव्यांना धडा शिकवायचा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी एक पत्र लिहिलं. पत्र काय लिहिलेलं होतं? गर्भित असा इशारा, म्हणजे त्यावरून त्यांची बुद्धी कौशल्याची <coughs> किती महान बुद्धी कौशल्य त्यांच्या अंगी होतं हे आपल्याला दिसतं. त्यांनी सांगितलं, एक पत्रात लिहिलं की मी या ठिकाणी एक स्त्री आहे, मी अबला आहे असं काही समजू नका, तुम्हाला माहित आहे मी कंच्या कोणत्या प्रकारची अबला स्त्री आहे, आणि हे जर मला तुम्ही पन्नास हजाराची फौज घेऊन माझं राज्य किंवा माझं संस्थान किंवा मावळा प्रांत तुम्ही हडप करण्यासाठी येत असाल तर लक्षात ठेवा, एका स्त्रीशी तुमचा रणांगणात सामना होईल आणि मी पाच हजार महिलांची सैन्य सैन्याची फौज घेऊन तुमच्यासाठी रणांगणात उभी आहे. मी हारले तर माझी काही माझं कुणीही काही मला वाईट कुणी म्हणणार नाही, एक स्त्री हारली म्हणून सोडून देईल, परंतु माझ्याकडून तुम्ही हरलात तर तुम्हाला जगामध्ये या तला प्रतितलावरती तोंड दाखवायला जागा सुद्धा उरणार नाही, असा गर्भित इशारा त्या ठिकाणी त्यांनी दिला. हे त्यांचं बुद्धी कौशल्य न युद्ध करता न काही हे करता गादीवरती आलेलं संकट या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काय केलं, त्या ठिकाणी परतून लावलं. या आणि मग राघोबा दात्यांना ते पत्र वाचल्यानंतर, मातोश्री आम्ही तुमचं सांत्वन पर सांत्वन करायला आलेलो आहोत, मालोजी वारल्यामुळे आम्ही तुमचं सांत्वन करायला आलो, त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी तुमची भेटण्याची इच्छा आहे, तसं असाल तर तुम्ही या, सैन्य घेऊन यायची गरज नाही. आणि निमूटपणे पेशवा त्या ठिकाणी होळकर दरबारामध्ये, इंदोर दरबारामध्ये दोन चार हात जोडून त्या ठिकाणी मातोश्रीला त्या ठिकाणी सांत्वन करण्यासाठी उभा राहिला. अशा.
अनेक राजांनी, अनेक लोकांनी जलव्यवस्थापन त्या ठिकाणी केलेलं आहे, परंतु एक महिला म्हणून एक आदर्श अशा पद्धतीचं जलव्यवस्थापन अहिल्या मातेचं आहे. आता बघा, अहिल्या मातेचं जलव्यवस्थापन पाहत असताना आपण जर संस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा विचार जर केला तर हडप्पा आणि मोहेंजोदडो शहरामध्ये सुद्धा जलव्यवस्थापनाची व्यवस्था सापडते. भारताला भारतानं जगाला दिलेली एक मोठी देणगी म्हणजे विहीर. विहीर म्हणजे जमिनीतून पाणी घेऊन त्याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा. आणि मग राजमाता अहिल्या माता होळकर यांचं कार्य जल जलनीती एक अतिशय आदर्श अशा स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. मग काय आहे अहिल्या मातेचं जलव्यवस्थापन? मग अहिल्या मातेचं जलव्यवस्थापनाचा विचार करताना त्यांचं जलव्यवस्थापन आणि कृषी हे दोन भाग एकाच बरोबर ते घेता येतात. कारण राजमाता अहिल्या माता होळकर यांच्या राज्यामध्ये प्राण्यांना सुद्धा दानी दाना पाणी दिलं जात होतं, तर माणसाचा तर विषय वेगळाच होता. मग हे करत असताना राजमातेचं जलव्यवस्थापन दोन भागामध्ये विभागलं जातं. एक बारवांचं जलव्यवस्थापन किंवा विहिरींचं जलव्यवस्थापन, दुसरं तलावाचं व्यवस्थापन आणि नैसर्गिकरित्या नदीवरती त्यांनी जे बांध बांधले त्याचं एक जलव्यवस्थापन. या जलव्यवस्थापनाचा उपयोग आपल्या दुष्काळग्रस्त भागात असलेल्या लोकांसाठी, जनतेसाठी, प्रजेसाठी कसा उपयोग करायचा, दुष्काळावरती कसं मात द्यायची, याविषयी ह्या जलव्यवस्थापनाचा विचार त्या ठिकाणी होता. पहिल्यांदा आपण जर पाहिलं, राजमाता अहिल्या माता होळकरांनी कृषी हा महत्वाचा भाग राज्याचा असतो. कृषीवर आधारित पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त लोक त्यांच्या राज्यामध्ये, आज सुद्धा भारतात शेती हाच मुख्य व्यवसाय मानला जातो आणि ह्या शेतीला जलव्यवस्थापन अतिशय महत्वाचं असतं. मग राजमातेनं अनेक नद्यांवरती घाट बांधले, अनेक विचार त्या ठिकाणी केलेले आहेत. बीड जिल्ह्याचा विचार केला तर गोदावरीवरती अनेक घाट बांधलेले आहेत. शनी शनी राक्षस राक्षस भवन शनीचं या ठिकाणी मोठा घाट बांधला. त्या जलव्यवस्थापनाचा आता बघा तुम्ही मला नदीला काय जलव्यवस्थापन केलं, परंतु राजमातेने तिथल्या स्त्रियांना प्रश्न विचारले, लोकांना प्रश्न विचारले, तिथं पाण्यासाठी जाणाऱ्या लोकांसाठी मग तिथं पाय घसरून नदीवरती लोक पडायचे म्हणून तिथं घाट बांधले आणि हे एक जलव्यवस्थापनाचा भाग आहे. आणि मग शेतीसाठी काय करायचं, शेतीसाठी मुख्य प्रवाहापासून नदीला अडवायचं. नदीला अडवल्यानंतर तो एक भाग म्हणजे आजच्या भाषेमध्ये आपण त्याला कॅनॉल म्हणू, ह्या कॅनॉलच्या माध्यमातून शेती बाजूला त्या ठिकाणी ते कॅनॉलच्या माध्यमातून तो पाणी शेतीसाठी वापरायचं. त्याच्यात मग धुणी भांडी धुवायची, आंघोळ्या करायच्या, प्राण्यांना किंवा जनावरांना पाणी चारा तिथूनच मिळायचा आणि लोकांच्या दुर्घटना टळायचे. आणि हे मुख्य प्रवाहापासून ते वेगळं केलेलं होतं, कारण मुख्य प्रवाहातलं नदीतलं पाणी दूषित होऊ नये म्हणून राजमातेनं ते कार्य अशा पद्धतीने केलेलं होतं. आणि त्या पाटाच्या शेजारी किंवा कॅनॉलच्या शेजारी नदीकाठच्या तीरावरती अनेक झाडं त्या ठिकाणी लावलेली असायची. आणि मग ही झाडं काय करायची, मोठमोठी झाडं लावल्यानंतर म्हणजे देशी झाडं, उदाहरणार्थ आंबा यासारखे, औदुंबर या लिंब यासारखी झाडं लावल्यानंतर मोठमोठी वड, ही मोठमोठी झाडं खूप खूप याच्यामध्ये पाणी साठवून ठेवायची आणि त्याचा उपयोग मात्र दुष्काळामध्ये त्या ठिकाणी व्हायचा, खोदलं की पाणी लागायचं. मग ह्या पाटाच्या माध्यमातून दूषित होऊ नये म्हणून हे पाट त्या ठिकाणी बांधले जात असे आणि ते पाणी, दूषित पाणी शेतीसाठी उपयोगी आणले जायचं. यामुळे एक फायदा झाला किंवा शेती ही प्रगतशील झाली, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या मदत करायच्या. आणि मग मदतीचा भाग म्हणजे काय, त्यांना नांगर वगैरे बैलजोडी वगैरे द्यायचं, बी बियाणं खरेदी करून द्यायचं, त्यांचे अधिकारी त्या ठिकाणी याच्यावरती जायचे, कशावरती की शेतीवरती जायचे आणि शेत खरोखर दुष्काळ असेल, परिस्थिती असेल ते बघून कर राखायचे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेतीसाठी नऊ ग्यारा कानून हा त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये राबवलेला होता. प्रत्येकानं नऊ झाडं लावाय, वीस झाडं लावायची, त्यातली नऊ झाडं त्या ठिकाणी त्यांना स्वतःला ठेवायची आणि अकरा झाडं ही प्रशासनाला द्यायची, म्हणजे गावच्या कारभाऱ्याकडे द्यायची. अशा पद्धतीचा नऊ गारा कानून शेतीसाठी उपयोगी होता. आणि मग शेतीचं हे एक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जलव्यवस्थापन त्या ठिकाणी होतं. दुसरा भाग आता जलव्यवस्थापनाचा असा येतो की तो म्हणजे विहिरी, बारवा. आता विहिरी आणि बारवा, बारवा कशाला म्हणायचं तर बारवा एक गोष्ट मध्ययुगीन किंवा पूर्वीपासून भारतामध्ये बारवा अस्तित्वात होत्या. बारवा ही चौकोनी आकाराची असते, षटकोनी आकाराची असते, गोल आकाराची असते आणि मग पंच पंचमुख त्याला पाच घटकात सुद्धा असतात, पाच भागात सुद्धा ती विभागलेली असते, म्हणजे चारी बाजून पाच असे पंचमुखी सुद्धा ती बारवा त्या ठिकाणी असते. असे अनेक बारवा, अनेक प्रकार बारवांचे आहेत. म्हणजे अशा अशा या बारवेला किंवा ह्याला कुंड किंवा विहीर असं त्या ठिकाणी संबोधलेलं आहे. मग राजमाता अहिल्या माता होळकर यांचं विचार या ठिकाणी जलव्यवस्थापन करत असताना सामान्यातल्या सामान्याला पाणी मिळावं, प्राण्यांना पाणी मिळावं अशा पद्धतीची बारवांची रचना. उदाहरण घ्यायचं झालं तर आपण या ठिकाणी जो चारधाम यात्रा आपण त्या ठिकाणी तो करतो, केदारेश्वर या ठिकाणी किंवा बद्रीनाथ या ठिकाणी, त्या ठिकाणी जात असताना थंडीनं कुडकुडत असतात किंवा थंडीचं किंवा बर्फाचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त असतं. अशामध्ये भक्तांना थंडीपासून वाचवण्यासाठी गरम पाण्याचे बारव त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली होती. हे एक आदर्श आहे. मग हे कशासाठी? त्याचबरोबर मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना अनेक बारवांची निर्मिती त्या ठिकाणी केली होती. आता आपण पाहिलं किंवा Maharashtra तलं मराठवाड्यातलं घृष्णेश्वर मंदिर आहे, त्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला. त्याच्यामधली आदर्श अशा स्वरूपाची बारव की भारतातल्या अनेक बारवातला आदर्श असा नमुना म्हणून या बारवेकडे पाहिलं जातं. आज सुद्धा ती कार्यरत आहे. म्हणजे अहिल्यादेवींनी जे काम केलेलं आहे जलव्यवस्थापन नव्वद टक्के उपयोगात असलेलं आपल्याला दिसतं.
हे एक उत्तम असं उदाहरण होतं की त्याचा उपयोग मग काय करायचा, वेरूळ मधल्या किंवा कृष्णमधले लोक त्या ठिकाणी पाणी भरायचे, जत्रेला किंवा भक्तांना त्या ठिकाणी त्या पाण्याचा पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग असायचा. आजच्या सारखी व्यवस्था त्या ठिकाणी बिसलेरी वगैरे त्या ठिकाणी मिळत नसायची लोकांना, प्यायला शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज उपलब्ध होतं. आजच्या शासन व्यवस्थेने त्याचा आदर्श घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या परगण्यातला जो भाग आहे दुष्काळग्रस्त भाग म्हणजे आपला जालना जिल्हा, म्हणजे राजमातेचे त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी परगणे होते त्याच्या, आणि मग त्या ठिकाणी त्यांनी दुष्काळातून जनतेची मुक्तता व्हावी म्हणून जालना या ठिकाणी पलंग बारो त्या ठिकाणी निर्माण केलेली होती. ही पलंग बारो आज सुद्धा कार्यरत आहे. तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं जर त्या ठिकाणी दुरुस्त केली तर त्यामध्ये दहा हजार लोकसंख्येला पाणी पुरवठा होईल अशा प्रकारची जिवंत कंधारी बारो या ठिकाणी एक महत्वाची आहे. ह्या बारो आज सुद्धा चार वर्षापूर्वी किंवा पाच वर्षापूर्वी जो दुष्काळ होता त्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी त्यांनी हे त्याचा उपयोग लोकांना पाण्यासाठी त्यांनी तिथल्या लोकसहभागातून लोकांनी ती बारो मोकळी केली आणि त्या बारवेचं पाणी त्या ठिकाणी त्यावेळेस उपयोगाला आणलं. म्हणजे आज हे खूप किती महत्वाचं काम आहे अहिल्या माता होळकरांचं. हे आज आपण जलव्यवस्थापन हे लक्षात घेतलं पाहिजे. आज सुद्धा ती कार्यरत आहे, परंतु आज आपण काय करतो, त्याच्या बाजूला हातपंप घेतो, परंतु जिवंत झरा असलेली बारवा आपण त्या ठिकाणी त्याचा उपयोग करत नाही. ह्या अशा पद्धतीच्या सात बारवा ह्या अंबड शहराला सतत दुष्काळ असायचा अंबड प्रांतामध्ये किंवा अंबडच्या महालामध्ये किंवा अंबडचा जो त्या ठिकाणी तो होता तो त्या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीचा त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी हे त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी बारो त्या ठिकाणी मांडले. आता बघा, राजमाता अहिल्या मातेचं एक महत्वाचं उदाहरण म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं चांदवडचं जलव्यवस्थापन. आता नाशिक जिल्ह्यातलं चांदवडचं व्यवस्थापन पूर्वी पुणे आणि इंदोर रस्त्यावर हे चांदवड होतं आणि त्या चांदवडमध्ये राजमातेनं रंगमहल बांधला होता, लाकडी रंगमहल, अतिशय सुंदर असं, आणि त्याच्यामध्ये एक बारो त्या ठिकाणी घेतलेली आहे. सतत दुष्काळ त्या ठिकाणी असायचा आणि ह्या दुष्काळ त्या ठिकाणी ह्या तिथे एक बारो निर्माण केली आणि ह्या बारवेमध्ये आज सुद्धा निथळ गार थंडगार पाणी उपलब्ध आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये तिथल्या परिसरातील लोकांची ताण भागवण्याचं काम या रंगमहल बार रंगमहलातील बारवानी केलेलं दिसतं. असं उत्कृष्ट आज सुद्धा ती कार्यरत आहे आणि म्हणून एक आदर्श अशा स्वरूपाचा होता. मग त्याचबरोबर दुसरं तिथं काय होतं, खोपडी तलाव, रेणुका मातेजवळची बारो, अनेक त्या ठिकाणी दुष्काळग्रस्त असल्यामुळे तिथं इतकं जलव्यवस्थापन त्या ठिकाणी केलेलं होतं. मग त्याची रचना कशी असायची बारवीची, हे बारवेचं काम करताना आपण जर पाहिलं तर लोक उपयोगासाठी आणलेल्या ही महत्वाची बारो त्या ठिकाणी आपण विचारात घेतलेली आहे. दुसरी गोष्ट अजून एक काय आहे,